भारत सरकारच्या गाडीचा अपघात, येरवडा परिसरात भीतीचं वातावरण. काल रात्री 12 वाजता येरवडा गोल्फ क्लब रोड परिसरात प्रचंड धक्कादायक घटना घडली. भारत सरकार अशी पाटी असलेली गाडी भरधाव वेगानं आली आणि रस्त्यावर उभ्या वाहनाला तिनं जोरदार धडक दिली. गाडी धडकवण्याचा आवाज इतका प्रचंड होता की आजूबाजूचे नागरिक स्तब्ध झाले आणि घराबाहेर पळाले. सामाजिक कार्यकर्ता आनंद सिंग भादा यांनी तातडीनं पोलिसांना फोन करून कारवाईसाठी आग्रह केला. मात्र येरवडा विभागातील पोलिसांनी सुरुवातीला प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. घटनेनंतर तब्बल एक तासानं रात्री 1 वाजता पोलीस पेट्रोलिंग पथक घटनास्थळी पोहोचले. नागरिकांच्या म्हणण्यानुसार गाडीवर भारत सरकार अशी पाटी असल्यामुळं प्रकरण हलके घेण्याचा प्रयत्न होत असल्याची शंका आहे. सध्या पोलीस तपास करतायत की गाडी कोणत्या विभागाशी संबंधित आहे, चालक कोण आहे आणि मद्यप्राशनाचा संबंध आहे का. स्थानिकांनी तातडीनं निष्पक्ष चौकशी करून कठोर कारवाईची मागणी केली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी प्रणील कुसाळे, येरवडा, Pune.
घ्या, ते तोडून फेकून ना, तुम्हाला नंतर भेटणार आहे का ते?
शूटिंग चालू हो, हे बघा हो.
पार्टीचं पार्टीचं आहे तो, तुम्हाला नाही कळत का? तुम्ही नाही बघितलं का? हो, मी पत्रकार आहे, मला नका सांगू. ते पार्टीचं बेस नाही का तो?
अहो, तर त्याला मेडिकल करणार तर कळणार आहे ना दारू किती पिला काय नाही.
अरे पण तो पार्टी कुठनं आला, काय आला, तुम्ही काय सर्च करणार आहे ते फेकलं की?
ऐका ऐका ओ दादा, ऐका. तो बॅगचं काय करतो, परत फोटो शूटिंग घेतलेली आहे.
हा.
त्याने बॅग जरी फेकला, आपल्याविषयी पुरावा आहे ना मोबाईल मध्ये, शूटिंग आहे ना.
मी तुम्हाला तुमच्यासाठीच म्हणतोय.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.
मी उद्या तर व्हिडिओ टाकणार आहे, ते बातमी लागणार आहे.
मी बिंदास टाका, लागू द्या ना बिंदास, आम्ही काय नाही म्हणत आहे.
ते नाही म्हणत मी, ते तुमच्यासाठी योग्य आहे, मी ते म्हणतोय.
हा, PR ला सांगितलं, PR येत आहे, त्याला बाहेर टाकून द्या आता. PR बनवली आहे, जाऊ दे मॅडम, येत आहे.